नमस्कार माऊली, रामकृष्ण हरी. हे बघा, हायवे हा. आणि थोडीशी वाईट परिस्थिती मला दिसली, मी तुम्हाला दाखवतो काय विषय आहे नेमका. माऊली उभी आहे, त्या मुलाला अजिबात पायात चप्पल सुद्धा नाही आहे. ह्याला म्हणतात गरिबी. ओ माऊली, एक मिनिट, चप्पल का नाही मुलाला?
घरी सोडून आले. नाही, राहू द्या.
प्लीज प्लीज घ्या घ्या, याला चप्पल घ्या प्लीज. माऊली ऐका, त्याला चप्पल घ्या प्लीज, ते चप्पल घ्या. दिवाळी आहे, कसं आहे, गरिबी वाईट असते. चप्पल घ्या. तुम्हाला पुढं जायचे का मागं जायचे?
पुढे जायचंय आम्हाला.
मी तुम्हाला चोपलापर्यंत सोडू शकतो, चोपलापर्यंत माझं घरी गाडी आहे ना?
नाही, आहे ना गाडी.
बरोबर, ठीक आहे ठीक आहे. येऊ का माऊली? त्यांना आपण मुलाला चप्पल घेण्यासाठी शंभर रुपये दिलेले आहेत. विषय छोटा आहे पण म्हणलं तर फार मोठा आहे. रामकृष्ण हरी.